mesh Rashi 2025 वर्षाच्या सुरुवातीपासून सावधानतेचा इशारा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मेष राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष अनेक बाबतीत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हे वर्ष नवीन संधी आणि आव्हानांचे मिश्रण घेऊन येणार आहे. मात्र काही क्षेत्रांमध्ये सावधगिरी बाळगल्यास तुम्हाला यश मिळवता येणार आहे. मेष राशीच्या जातकांमध्ये साहसी वृत्ती, आत्मविश्वास आणि धाडस यांचा प्राधान्याने समावेश असतो. मात्र यावर्षी त्यांच्या स्वभावात संयम, शिस्त आणि तार्किक दृष्टिकोनाची अधिक आवश्यकता असेल. आता पाहूया 2025 मध्ये मेष राशीच्या लोकांनी कोणत्या क्षेत्रांमध्ये विशेष सावध राहावे लागणार आहे. व्यवसाय आणि आर्थिक स्थिती. आव्हानांचा सामना, पण प्रयत्न कराल तर यश हमखास मिळणार. 2025च्या सुरुवातीला मेष राशीच्या व्यक्तींना करिअरच्या क्षेत्रात काही मोठे बदल जाणवतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळणार आहेत. मात्र नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याआधी त्यातील जोखीम आणि संभाव्य फायदे यांचा बारकाईने विचार करा. काहींना अपेक्षित बदलीचा सामना करावा लागणार आहे, ज्यामुळे सुरुवातीला अस्वस्थता वाटू शकते. उद्योजकांसाठी, स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठी हे वर्ष काही प्रमाणात कठीण ठरणार आहे. नवीन प्रकल्प किंवा गुंतवणूक करताना धोका पत्करण्यापूर्वी काळजीपूर्वक योजना करा. कर्ज घेण्याची गरज भासल्यास त्याचे फायदे तोटे नीट तपासा. बाजारपेठेतील स्पर्धेमुळे काही काळ आर्थिक चणचण जाणवू शकते, परंतु योग्य धोरण आखल्यास तुम्ही तोटा भरून काढू शकणार आहात. आर्थिक स्थिती. वर्षाच्या पहिल्या सहामाहीत अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. मोठ्या खरेदी किंवा गुंतवणुकीचे निर्णय घेताना अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. आर्थिक स्थिरता राखण्यासाठी बचतीकडे विशेष लक्ष द्या. जून महिन्यानंतर आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, मात्र यशासाठी नियोजनबद्धतेने वाटचाल करावी लागणार आहे. नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन, संवाद महत्त्वाचा. मेष राशीच्या लोकांसाठी 2025 मध्ये नातेसंबंधांच्या बाबतीत काही अपेक्षित घटना घडणार आहेत. कुटुंबातील सदस्यांसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. आपल्या बोलण्याच्या पद्धतीवर लक्ष ठेवणे आवश्यक ठरणार आहे, कारण चुकीचा अर्थ लावला जाऊ शकतो. त्यामुळे बोलताना विचार करून बोला, म्हणजे चुकीचा अर्थ लागणारच नाही. जीवन, जोडीदाराशी काही किरकोळ गोष्टींवरून वाद होणार आहेत. या वादांमुळे नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे संवाद साधताना संयम ठेवणे अत्यावश्यक आहे. विश्वास आणि परस्पर समजुतीने तुम्ही या समस्यांवर मात करू शकता. वर्षाच्या उत्तरार्धात तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला एकत्र काही आनंददायक क्षण घालवण्याची संधी मिळणार आहे.
ही संधी तुमच्या नात्याला घट्ट धरून ठेवणार आहे. सिंगल असलेल्या व्यक्तींसाठी, जे लोक अद्याप प्रेमसंबंधात नाहीत त्यांच्यासाठी 2025 नवीन नात्यांची सुरुवात करण्यासाठी अनुकूल ठरणार आहे. मात्र नवीन नात्यात शिरताना भावनिकतेपेक्षा तर्कशुद्धतेला प्राधान्य द्या. आरोग्य, शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीला प्राधान्य. मेष राशीच्या व्यक्तींच्या जीवनात 2025 हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरेल. तुम्हाला वर्षाच्या सुरुवातीपासूनच आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विशेषतः मानसिक आरोग्यावर भर द्या, कारण सततच्या तणावामुळे तुमच्या निर्णायक क्षमता आणि ऊर्जा पातळीवर परिणाम होणार आहे. शारीरिक आरोग्य, वर्षाच्या पहिल्या काही महिन्यांत जुन्या आजारांचे पुनरावृत्ती होणार आहे. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि वेळेवर झोप या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. पचनतंत्राशी संबंधित समस्यांवर अधिक लक्ष द्या. प्रवासादरम्यान आरोग्याची विशेष काळजी घ्या, कारण संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता आहे. मानसिक आरोग्य, कामाच्या वाढत्या ताणामुळे मानसिक थकवा जाणवू शकतो. ध्यान, योग आणि इतर ताण कमी करणाऱ्या क्रियांचा अवलंब करा. आपल्या भावना नियंत्रित ठेवणे आणि नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवणे महत्त्वाचे ठरणार आहे. शिक्षण आणि स्वतःची प्रगती. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष अभ्यासात नवीन संधी घेऊन येईल. जर तुम्ही उच्च शिक्षणासाठी प्रयत्नशील असाल तर हे वर्ष तुम्हाला योग्य मार्गदर्शन व यश देणारे ठरणार आहे. मात्र अभ्यासात सातत्य आणि एकाग्रता राखणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला यश मिळणार आहे. करिअर उन्नतीसाठी स्वतःला अधिक सक्षम बनवण्यासाठी नवीन कौशल्य आत्मसात करण्यासाठी हे वर्ष उपयुक्त आहे. विशेषतः तंत्रज्ञान, व्यवस्थापन आणि सर्जनशील क्षेत्रांमध्ये कौशल्य वाढवण्यावर भर द्या. सतत बदलणाऱ्या जगात टिकून राहण्यासाठी नाविन्यपूर्ण दृष्टिकोन महत्त्वाचा ठरेल. सावध राहण्यासाठी विशेष सल्ले. 1. भावनिक स्थैर्य राखा. कोणत्याही प्रकारचे मोठे निर्णय भावनेच्या भरात घेऊ नका. निर्णय घेताना तर्क आणि वास्तवाचे भान ठेवा. 2. नवीन नात्यांमध्ये सावधगिरी. नवीन नात्यांमध्ये शिरताना काळजी घ्या. विश्वास जिंकण्यासाठी वेळ द्या. कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीपासून सावध राहा. 3. गुंतवणुकीचे नियोजन. आर्थिक क्षेत्रात कोणतीही मोठी गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जलद नफा देणाऱ्या योजनांपासून दूर राहा. 4. कामाच्या ठिकाणी राजकारण टाळा. कार्यस्थळी काही सहकाऱ्यांसोबत वाद होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक राजकारण टाळून आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. निष्कर्ष: 2025 हे वर्ष सावधगिरी आणि आत्मजाणीवेसाठी महत्त्वाचे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष अनेक बाबतीत निर्णयात्मक ठरेल. जरी आव्हानांचा सामना करावा लागला तरीही संयम, मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही वर्ष यशस्वीरित्या पार करू शकणार आहात.
कोणत्याही परिस्थितीत धीर न सोडता शांतपणे निर्णय घेणे हीच तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे. आणि तुम्ही जर का सातत्याने प्रयत्न कराल तर तुम्हाला यश नक्कीच गाठता येणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.